नमस्कार, मी डॉक्टर शीतल, आपला आयुर्वेद या चॅनलवरती मी तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत करते. मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण आयुर्वेदोक्त भोजन विधी आहाराचा कानमंत्र या व्हिडिओमध्ये पूर्ण याबद्दल माहिती पाहणार आहोत, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. आणि एक छोटीशी विनंती, अजून जर आपण आपलं आयुर्वेद या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. तर मित्रांनो, आहार जो आहे तो आपल्या पूर्ण सजीव प्राणीमात्रांचा एक मूळ कारण आहे. ह्याच्यावरतीच आपण सगळे अवलंबून आहोत. म्हणजे आपल्या आहारापासूनच आपलं शरीर हे तयार होत असतं. आपलं शरीर ज्या प्रमाणे आहारावरती अवलंबून आहे त्याचप्रमाणे आपल्याला काही आजार देखील या चुकीच्या आहार विहाराच्या पद्धतीमुळेच होत असतात. मग आहारामुळेच आपल्या शरीरातलं बल, आपल्या शरीराचा वर्ण, आपल्या शरीरातलं ओज ह्या सगळ्या गोष्टी ह्या अवलंबून आहेत. मग हा जो आहार आहे हा कोणाच्या आश्रित आहे, तर हा रसांच्या आश्रित आहे. मग हे रस म्हणजे काय? रस म्हणजे जे चव, आपण ज्या चवीने आहार खातो, म्हणजे आपण म्हणतो ना की मला गोड आवडतं, तिखट आवडतं किंवा मला आंबट आवडतं, मला आंबट पदार्थ जास्त आवडतात, मला गोड पदार्थ जास्त आवडतात. तर हे मग हे रस कुठले आहेत, ह्या चवी किती आहेत? तर हे रस आहेत गोड, आंबट, खारट, तिखट, कडू आणि तुरट. हे असे 6 रस आहेत. ह्या अशा 6 चवी आहेत ज्याचा आपण रोज आपल्या आहारामध्ये समावेश करायला हवा आहे. आपला जो आहार आहे हा पूर्ण षडरसात्मक असावा, म्हणजे ह्या 6 रसांनी युक्त असावा. त्यामुळे असं आपण बऱ्याच जणांचं असं असतं की मला गोड आवडत नाही किंवा मला तिखट आवडत नाही, मग मी हे खात नाही, मग मी ते खात नाही, मला ही भाजी आवडत नाही, मला तो प्रकार आवडत नाही पदार्थांचा असा. तर असं जे आपण म्हणतो, तर हे असं न करता आपल्या आहारामध्ये सर्व रसांचा, सर्व चवींचा समावेश असला पाहिजे आणि आपला आहार जो आहे हा पूर्ण षडरसात्मक अशा प्रकारचा असला पाहिजे. चला तर मग सुरुवात करूयात. भोजनाचा विधी कसा करावा किंवा कसं सुरुवात करावी, याची कुठल्या रसापासून सुरुवात करायला हवी आहे. आजकालचा एक नवीन ट्रेंड असा असतो, आपण जेव्हा किंवा घरी जेवलं किंवा बाहेर जरी आपण जेवायला गेलो तरी असं असतं की जेवण झाल्यानंतर गोड खाण्याची इच्छा होते मला, किंवा जेवण झाल्यानंतर बाहेर हॉटेलिंगमध्ये जेव्हा आपण जातो तेव्हा डेझर्ट असं जे आपण घेतो, डेझर्ट जेवणानंतर म्हणजे आईस्क्रीम खा किंवा कोल्ड्रिंक्स किंवा काही पण किंवा एखादा गोड पदार्थ खातो, असं जे आहे, तर ह्याबद्दल काय आहे हे सगळं आपण आजच्या या व्हिडिओमध्ये जाणून घेऊयात. तर मित्रांनो, जेवण सुरू करण्यापूर्वी तुम्ही स्वच्छ हात पाय तोंड तुमचं धुवून तुम्ही जर बाहेरून आलं असेल तर हे सगळं धुवूनच तुम्ही जेवायला बसायचं आहे. आणि सकाळचं जे जेवण आहे हे आपण आंघोळ करूनच जेवण केलं पाहिजे, आंघोळीच्या अगोदर जेवण करू नये. आणि जर आंघोळीच्या म्हणजे आधी जेवण केलं नंतर आंघोळ जर झालीच एखाद्या वेळेस तर काय करायला हवं आहे, तर किमान म्हणजे एक तुम्ही जेवलाय आणि आंघोळ राहिली आहे तर जेवण झाल्यानंतर किमान एक तासाने तरी नंतर म्हणजे जेवणानंतर एक तासाने तुम्ही आंघोळ करायची आहे. पण शक्यतो जेवण हे आंघोळीनंतरच तुम्ही करायचं आहे सकाळचं जेवण. त्यानंतर दुसरा मुद्दा असा की तुम्ही जेवणासाठी मांडी घालून खाली जमिनीवरती आसन टाकून व्यवस्थित मांडी घालून बसायचं आहे. डायनिंग टेबलचा वापर करायचा नाही. आपलं जे भोजनाचं जे ताट आहे हे शक्यतो आपलं स्टमकची जी पोझिशन आहे, पोटाची जी पोझिशन आहे, ह्या पोझिशनच्या वरती हे ताट असू नये. त्यामुळे ताट जे आहे ते आपल्या स्टमकच्या खालच्या लेवलला असावं. त्यामुळे शक्यतो आपण मांडी घालून जमिनीवरती मांडी घालून आसन टाकून असंच आपण भोजनासाठी बसलं पाहिजे. भोजनाची जागा जी आहे ती पवित्र स्वच्छ अशी असली पाहिजे. आणि जेवण करताना TV किंवा मोबाईल असं कुठलंही आपण जे हे इलेक्ट्रॉनिक साधनं जे आहेत याचा वापर आपण जेवण करताना करायचा नाही. जेवण करताना अगदी मन लावून सावकाश सावकाश व्यवस्थित घास हा स्वच्छ, घास हा व्यवस्थित चावून चावून सावकाश तो गिळायचा आहे. जेवताना मध्ये मध्ये पाणी प्यायचं आहे. पाणी या संदर्भातला पूर्ण डिटेल व्हिडिओ आपल्या यूट्यूब चॅनलवरती उपलब्ध आहे, तर तो तुम्ही जाऊन नक्की चेक करावा. त्यानंतर भोजनाची जी सुरुवात आहे आपली की भोजन सुरुवातीलाच आपण जेवणाला नावं ठेवू नये, अन्नाला नावं ठेवू नये, हे जे आपले पूर्वीचे मोठे लोक जे सांगायचे ते अगदी बरोबर आहे. म्हणजे जेवताना हे असंच आहे, हे आवडत नाही मला, हे असे जे आपण काही कारणं सांगतो किंवा जेवणाला नावं ठेवतो तर हे आपण करू नये. जेवण हे अगदी मन प्रसन्न मनाने जेवण हे करावं, ह्यामुळे आपलं अन्न पचायला चांगली मदत होते. त्यानंतर जेवणाची जी सुरुवात आहे तर ही सुरुवात तुम्ही गोड रसाने करावी, गोड पदार्थांनी करावी. त्यानंतर आंबट आणि खारट ह्या पदार्थांचा समावेश आपल्या आहारामध्ये असावा. म्हणजे सुरुवातीला गोड, नंतर जेवणाच्या मध्ये आंबट आणि खारट आणि जेवणाच्या शेवटी तिखट, कडू आणि तुरट ह्या रसांचा समावेश आपल्या जेवणामध्ये असावा. तर हे झालं सुरुवातीचं. त्यानंतर कधीकधी आपल्याला म्हणजे महिला ज्या आहेत आपल्या घरामध्ये त्या फ्रीजमध्ये बराच वेळ किंवा बराच काळ कणिक मळून ठेवतात आणि त्यानंतर त्याच्या पोळ्या गरम गरम करून खातात. तर ते गरम खाण्याला काही अर्थ नाही. म्हणजे फ्रीजमध्ये ठेवून ते गरम करून नंतर परत खाणं हे चुकीचं आहे. त्याच पद्धतीने बऱ्याच जणांना अन्न जे आहे ते परत परत गरम करून खाण्याची सवय असते. म्हणजे सकाळचं जे अन्न आहे ते परत संध्याकाळी किंवा दुपारी परत गरम करायचं आणि परत खायचं, तर हे देखील चुकीचं आहे. त्यामुळे ह्या दोन्ही गोष्टी तुम्ही टाळायच्या आहेत. त्यानंतर जेवण झाल्यानंतर म्हणजे जेवणानंतर तुम्ही हात स्वच्छ धुवून पूर्ण गुळण्या करायच्या आहेत. म्हणजे आपल्या दातामध्ये काही अन्नाचे कण वगैरे शिल्लक राहता कामा नये, त्यामुळे जेवणानंतर तुम्ही चांगल्या गुळण्या करायच्या आहेत, हे तुम्ही आवर्जून करावं. त्यानंतर दुसरी महत्त्वाची गोष्ट जी आहे ती म्हणजे जेवणानंतर तुम्ही एकदम असा आरामशीर एक 10 ते 15 मिनटं खुर्चीवर किंवा खाली बसायचं आहे. एकदम राजाप्रमाणे आरामात थोडा वेळ म्हणजे 10 ते 15 मिनटं बसायचं आहे आणि त्यानंतर तुम्ही शतपावली करायची आहे. शतपावली म्हणजे 100 पावलं. तर ह्याच्यामध्ये अगदी 100 पावलंच अपेक्षित आहे, याच्यापेक्षा जास्त नको किंवा कमी देखील नको. आणि खूप फास्ट पण चालायचं नाही आणि खूप एकदम स्लो पण नाही. आपलं नॉर्मल जे स्पीड आहे अगदी त्या पद्धतीने देखील तुम्ही शतपावली करू शकता. त्यानंतर दिवसा म्हणजे जेवण झालं आहे आणि लगेचच तुम्ही झोपलात, आराम एकदम ढारढूर झोप घेतली आहे असं तुम्ही जेवणानंतर करायचं नाही. जेवण झाल्यानंतर दुपारी झोपू नये. याने आपल्या शरीरामध्ये कफाचं प्रमाण वाढतं आणि शरीरामध्ये हा वाढलेला कफ तुम्हाला वेगवेगळे आजार निर्माण करण्यासाठी कारणीभूत ठरतो. त्यामुळे आणि ही जर गोष्ट सातत्यानं चालत राहिली तर आपल्याला भविष्यात आजार होऊ शकतात. त्यामुळे दुपारी जेवल्यानंतर झोपायचं नाही. आळस किंवा स्थूलता अशी आजार, जाडपणा येऊ शकतो, वजन वाढू शकतं, शरीरामध्ये फॅट, चरबीचं प्रमाण वाढू शकतो. त्यामुळे तुम्ही दुपारी जेवण केल्यानंतर झोपायचं नाही. त्याच्यानंतर महत्त्वाची गोष्ट जी आहे ती म्हणजे तुम्ही जेवण जे आहे ते अगदी म्हणजे थोडीशी भूक शिल्लक ठेवूनच जेवण करायचं आहे. म्हणजे खूप पोट भरून जेवण करायचं नाही, तर थोडी भूक शिल्लक ठेवून तुम्ही जेवण करायचं आहे.
बऱ्याचदा आपण आपल्या आहाराकडे दुर्लक्ष करतो, म्हणजे काय, किती, कुठे, कोणी, कसं खावं ह्या संदर्भातलं ज्या गोष्टी आहेत ह्या आपण बऱ्याचदा दुर्लक्ष करतो. त्यामुळे आपण याच्याकडे दुर्लक्ष न करता आयुर्वेदामध्ये आहार ही संकल्पना खूप विस्तृतपणे आचार्यांनी मांडलेली आहे. तर म्हणजे गणितात जसं डावी बाजू आणि उजवी बाजू ही शेवटी एक यायला पाहिजे, त्याच पद्धतीने आपलं शरीर किंवा आपलं स्वास्थ्य संतुलन, आपलं शरीर नीट राहावं, आपलं आरोग्य नीट कायम टिकवून राहावं यासाठी आपल्याला आपले स्वतःची प्रकृती, बल, वय आणि आपल्या आहाराची पचनक्षमता कशी आहे याकडे आपण देखील लक्ष द्यायला पाहिजे. आहार संभवस्तु रोगाश्च आहार संभवाः, म्हणजे ज्या पद्धतीने आपलं शरीर हे आहारापासूनच तयार होतं, आहारापासूनच आपलं शरीर बनतं, आपल्या शरीराची वाढ होते, ग्रोथ होते, पोषण होतं, त्याच पद्धतीने आपल्याला आजार जे आहेत त्या आपल्याच चुकीच्या आहारविहाराच्या पद्धतीमुळे होत असतात. त्यामुळे आपण आपल्या आहाराकडे खूप चांगलं लक्ष देणं हे खूप गरजेचं आहे. त्यामुळे सर्व काही संयमात आणि संयमासह हे खूप महत्त्वाचं आहे. त्यामुळे आजपासून तुम्ही देखील हा आहाराचा भोजनविधी तुम्ही आयुर्वेदानुसार पालन करून आपल्या शरीराचं रक्षण करावं. आणि हा व्हिडिओ आवडल्यास तुम्ही आपल्या जवळच्या मित्रांना, नातेवाईकांना नक्की शेअर करावा आणि लाईक, शेअर आणि कमेंट करावं. आणि अजूनही आपण जर चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करावं. आणि तोपर्यंत आनंदी राहा आणि सर्वात महत्त्वाचं निरोगी राहा. Thank you.